संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रविणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात आला, यांचं तोंड तोंडाला काळं फासण्यात आलं. हे कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतंय? आणि ते कोरटकर, सोलापूरकर, कोश्यारी, छिंदम, कुलकर्णी यांनी यांच्यावर नाही हल्ला झाला? यांनी चांगलं काम केलं होतं का? हां, यांच्यावर जर तुम्ही हल्ला केला असता, जनतेनं किती प्रेम दिलं असतं तुम्हाला. हां, पण तुम्हाला दुसरंच कोणाचं तरी प्रेम पाहिजे, त्याच्यामुळं तुम्ही असं ठराविक व्यक्तीवर हल्ले करताय. कोणाच्या सांगण्यावरून करताय? कळतंय जनतेला, जनता काही येडी नाही. वैचारिक विरोध विचाराने करा ना तुम्ही. कायदा हातात घ्यायचा नाही हे सांगणारे तुम्हीच. बरं, मराठा आरक्षणाचा मुद्दा दोन वर्ष झालं चालू आहे, मग मराठा समाजाने सरकारवर हल्लाच करायला पाहिजे का? कित्येक जणांनी मराठा समाज आरक्षणाला विरोध केलाय, मग मराठा समाजाने त्या सर्वांवर हल्लेच करायला पाहिजेत का? बरोबर ना? आळंदीमध्ये तुम्ही वारकरी संप्रदायावर लाठी हल्ला केला, आंतरवालीमध्ये तुम्ही मराठा समाज उपोषणाला बसला, त्यांच्यावर लाठी हल्ला केला. मग वारकरी संप्रदायाने परत तुमच्यावर हल्लाच करायला पाहिजे का? मराठा समाजाने पण तुमच्यावर हल्ला करायला पाहिजे का? कितपत योग्य आहे? संविधानाला धरून जो चालतोय त्याला तुम्ही अशी शिक्षा देताय. कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? नेमकं महाराष्ट्रात चाललंय काय? फोडाफोडीचं राजकारण, महापुरुषांवर गरळ ओकणे, महापुरुषाचा अपमान करणे, महापुरुषावर राजकारण करणे, चाललंय काय? प्रवीण दादावर झालेला हल्ला निषेधार्थ आहे.